कोरोना काळापासून बंद असलेली खामगाव जलंब रेल्वे शटल सेवा पुन्हा सुरू. आता खामगाव रेल्वे स्थानकाचाही झाला विस्तारीकरण. सुमारे 175 वर्षापासून सुरू असलेली खामगाव जलंब जंक्शन रेल्वे शटल सेवा पुन्हा एकदा पूर्ववत झाली आहे. खामगाव ही पूर्वीपासूनच चांदीची व कापसाची बाजारपेठ आहे व त्यामुळे खामगाव येथून संपूर्ण देशभरात कापसाच्या गाठी वाहतूक करण्यासाठी इंग्रजांनी खामगाव येथून कलकत्ता, मुंबई या मेन रेल्वे लाईनला जोडणारी 14 किलोमीटरची शटल सेवा सुरू केली होती. पूर्वी ही शटल सेवा कोळशावर चालणाऱ्या इंजिनवर सुरू होती. त्यानंतर काही काळानंतर याचं रूपांतर रेल्वे बसमध्ये करण्यात आलं. मात्र आता खामगाव रेल्वे स्थानकाचा विस्तारीकरण केल्यानंतर व विद्युतीकरण केल्यानंतर कोरोना काळापासून बंद असलेली ही शटल सेवा काल रात्रीपासून सुरू करण्यात आली आहे. या शटल सेवेचे जलंब ते खामगाव अशा दिवसातून चार फेऱ्या होणार आहे आणि त्यामुळे या परिसरातील राहणाऱ्या शेतकरी, कामगार, विद्यार्थी व प्रवाशांची मोठी सोय झाली आहे. खामगाव जलंब या रेल्वेचा कामगारांना देखील खूप मोठा फायदा होतो. अल्पशा पगारात नोकरी करणाऱ्यांना याचा फायदा होतो. याबाबत एका प्रवाशाने खबरे शामतकशी बोलताना काय माहिती दिली, आपण ऐका.
खामगाव आणि जलंब गाडी जी आहे, हे खूप इंग्रजा काळापासून आहे आणि आम्हाला खूप याच्यापासून मदत होते. याच्यामध्ये ITIला जाणारे मुलं मुली, त्याच्यानंतर आम्ही इथं कामाला पण येत असतो. आम्हाला जास्त काही पगार नाही, पण या गाडीचा खूप मोठा सहारा असल्याकारणानं आमच्या एक प्रकारचं पोटच या गाडीमुळे भरत आहे. आणि हे जे सुविधा रेल्वेने दिलेली आहे, हे अशी उत्तम व्यवस्था असून मी तर सर्व प्रवाशांना, जलमचेच नाही तर इतर खामगावच्या जितके बी खेडे आहेत किंवा जलमला जेवढे काही लागू खेडे आहेत, त्यांनी सर्वांनी या गाडीचा एक सुखद प्रवास घ्यावा अशी मी सर्व प्रवाशांना विनंती करतो.
या गाडीने प्रवास करता कसं वाटतं?
या गाडीनं एकदम उत्तम आणि व्यवस्थित सुरळीत असा प्रवास आमचा होतो. आम्हाला ना कुठल्या प्रकारच्या पाण्याची भीती असते, ना कुठल्या वातावरणाची भीती असते. आम्ही बिनधास्त घरातून जसं निघतो तसंच घरी या गाडीमुळे आम्ही आज रोजी सेफ आहोत.